नमस्कार मित्रांनो, Veera Career Academy तुमचं एकदा पुन्हा मनापासून स्वागत. तर आज आपण घेणार आहे SIMPLE INTEREST म्हणजे सरळ व्याज. सरळ व्याजचं इम्पॉर्टन्स तुम्हाला माहीत असेल, प्रत्येक एक्झामला सिम्पल इंटरेस्टचे क्वेश्चन हमखास झळकतात. तर ज्यांचं सरळ व्याज वीक आहे, शेवटपर्यंत लेक्चर नक्कीच बघा आणि जे येणाऱ्या एक्झामसाठी तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे फायद्याचं आहे. तर आपण सुरुवात बेसिकपासून करणार आहे. फॉर्म्युला कसा आहे, काय आहे, तिथून आपण डिस्कस करणार आहे. त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण तुमचं सबस्क्रिप्शन इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर बघा सरळ व्याजाची सूत्रे काय आहेत. तर सरळ व्याज सिम्पल एक सूत्र आहे. सरळ व्याज म्हणजे काय, तर मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागीला शंभर. म्हणजे सरळ जर तुम्हाला एकदा सोप्या भाषेत जर लक्षात ठेवायचं आहे तर S I equal to P into R into T divide by hundred. P म्हणजे काय, प्रिन्सिपल म्हणजेच मुद्दल, आर म्हणजे काय तर दर म्हणजेच रेट, आणि टी म्हणजे टाइम म्हणजे मुदत, त्याला भागीला शंभर. एवढं लक्षात ठेवायचं. आणि याच सूत्रात हे मेन सूत्र आहे, याचेच रिलेटेड आपण खाली सूत्र तयार केले. जर समजा आपल्याला काही प्रश्नामध्ये मुद्दल विचारले तर काय करावं लागेल, तर सरळ व्याज गुणिला शंभर भागीला दर गुणिला मुदत. तसंच दर काढायचा असेल तर काय, तर सरळ व्याज गुणिला शंभर भागीला मुद्दल गुणिला मुदत. म्हणजे काय होतं की तुम्हाला एकाच फॉर्म्युलापासून एवढं काही म्हणजे जे काय आपल्याला प्रश्न पडतात, मुद्दल कुठे कुठे दर काही हे मुदत विचारल्या जाते, तर अशा प्रकारे आपल्याला त्याला बनवता येतं. ठीक आहे. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट नक्कीच काढून घ्या, कारण की समोर घेणारे जे प्रश्न आहेत ते आपण याच पद्धतीने घेणार आहोत, जे की परीक्षा रिलेटेड असतील. सुरुवातीला बेसिक एक उदाहरण आपण सुरुवात करू की ॲक्च्युअली सरळ व्याज काढायचं कसं, त्याची पद्धत काय. तर बघा मित्रांनो, एक उदाहरण घेतले आपण की शंभर रुपयाचे पंधरा टक्के दराने दोन वर्षाचे सरळ व्याज किती होईल. ठीक आहे. तर आपला सरळच काय विचारले तर सरळ व्याज विचारलं, म्हणजे काय SIMPLE INTEREST विचारलं. तर फॉर्म्युला आपला काय आहे, सरळ व्याज बरोबरचा मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागीला शंभर. मुद्दल काय ते तर ही मुद्दल आहे म्हणजे काय शंभर रुपये. दर किती आहे पंधरा, मुदत किती आहे दोन वर्ष, भागीला शंभर. ठीक आहे. आता इथे जर तुम्हाला सरळ सरळ दिसते, इथे शंभर आणि शंभर कट होतात, उरतात किती पंधरा गुणिला दोन म्हणजे किती तीस रुपये.
तीस रुपये शंभर रुपयाला पंधरा टक्के दराने दोन वर्षाचे किती होते? तीस रुपये. ठीक आहे, हे आलं तुम्हाला सरळ व्याज. म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जर आपण गृहीत धरलं जर मुद्दल शंभर आहे आणि त्याचे जर दहा टक्के काढायचे म्हणजे शंभराचे दहा तरी होतील. तेच जर तुम्हाला वीस सांगितले तर शंभराचे वीस टक्के म्हटले तर वीस. अशाच प्रकारे तीस जर विचारले तर किती होतील? तीस. असं तुम तुम्हाला प्रश्न पडू शकतात. चाळीस विचारले तर ते शंभरचे किती होतील? चाळीस असं राहील. आणि दुसरा एक पॉईंट असा म्हणजे दर आणि मुदतमध्ये जेव्हा तुम्हाला एका वर्षात मुदत दिलेली आहे आणि रेट ऑफ इंटरेस्ट चार आहे, इथे तुम्हाला दोघांमध्ये काय आर इंटू टी दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे काय करणार तुम्ही एक गुणिला चार म्हणजे चार येणार. आणि तिथेच जर समजा इथे तुम्हाला दोन वर्ष दिलेले असतील तर काय करावं लागेल तुम्हाला इथे दोन गुणिला चार. तर तुम्ही ही डायरेक्ट पद्धत सुद्धा अंमलवू शकता, डायरेक्ट याला आठ घेऊ शकता. तर हे कॅल्क्युलेशन फिक्स असणार आहे तुमचं. तिथेच तुम्हाला जर तीन वर्ष विचारलं तर तुमचा रेट तीन वर्ष वाढणार आहे. ठीक आहे, म्हणजे काय केलं आहे तुम्हाला रेट चार दिला आहे आणि टाईम तीन दिला आहे, चार त्रिक बारा, हे काय होतं बारा टक्के तीन वर्षात लागणार आहे. हे टक्केचा सिम्बॉल आहे. ठीक आहे मित्रांनो, असं असे उदाहरणं सिम्पल सिम्पल तुमच्याकडे तुम्हाला बघायला मिळतील, फक्त तुम्हाला फॉर्म्युला लक्षात असला पाहिजे. आता दिले ते अमरने मोहनला सात टक्के दराने चार वर्षासाठी दहा हजार दिले. ठीक आहे, हे दिले अमरने सात टक्के दराने चार वर्षासाठी. इथं काय करणार आपण सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस टक्के व्याज होईल दहा हजारावर चार वर्षामध्ये. ठीक आहे, तर दहा दिले तर अमर मोहनला किती रुपये परत करेल? तर आपल्याला सरळ काय येतं, सरळ व्याज काढायचं आहे. आधी व्याज काढायचं आहे, मग मुद्दल आणि व्याज मिळून पूर्ण किती रक्कम तो परत करेल इथे मिळून जाईल आपल्याला. मुद्दल किती आहे दहा हजार, दर किती सात, वर्ष किती चार. मगाशी तुम्हाला सांगितले मी, जेव्हा दर आणि मुदत देते त्यांचा गुणाकार जर झाला तर तो सरळ इथे अठ्ठावीस येईल. तर आपण इथं काय शून्य कटला, शंभर गुणिले अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस. हे झालं दहा हजारावरचं व्याज. त्याला आता एकूण किती रक्कम परत करावं लागेल, अमाऊंट बरोबर काय असणार आहे प्रिन्सिपल अधिक सिम सरळ व्याज म्हणजे SIMPLE INTEREST, म्हणजे मुद्दल अधिक सरळ व्याज. मुद्दल किती होती दहा हजार, इंटरेस्ट किती आला अठ्ठावीस, टोटल किती द्यावं लागतील त्याला बारा हजार आठशे.
एका व्यक्तीने दहा हजार रुपये ग्रामीण बँकेकडून वार्षिक नऊ टक्के दराने कर्ज घेतलेले आहे. किती? नऊ टक्के दराने. तर इथं प्रिन्सिपल किती? दहा हजार आहे. कर्जाची परतफेड करताना त्याचे तीन हजार पन्नास रुपये जास्त जमा केले. ठीक आहे, म्हणजे ते व्याज जमा केलं. तर किती वर्षाने त्याने कर्ज फेडले? तर इथं काय काढायचं आपल्या इथं टाइम काढायचा आहे, मुदत काढायची. ठीक आहे मित्रांनो, तर इथं मुदतचं आपल्याला सूत्र काय आहे? तर मुदतचं बरोबर सरळ व्याज गुणिला शंभर भागीला मुद्दल गुणिला दर. तिथं आपल्याला सरळ व्याज, तर सरळ व्याज किती आलेलं आहे इथं आपलं तीन हजार एकशे पन्नास, तर ते घेणार आपण आधी गुणिला शंभर. ठीक आहे, मुद्दल किती? तर मुद्दल इथे दहा हजार रुपये दिलेली आहे, दहा हजार रुपये. त्याच्यानंतर दर, दर किती आहे? तर नऊ टक्के दिलेला आहे मित्रांनो, नऊ. आता करा कॅल्क्युलेशन करा. कॅल्क्युलेशन आपले जेवढे फास्ट असतील तेवढं गणित लवकर सॉल्व्ह होईल. बघा मित्रांनो, तीन शून्य तीन शून्य कटले, समोर काय राहणार तीनशे पंधरा, दहा गुणिले नऊ म्हणजे नव्वद. ठीक आहे, त्याला सॉल्व्ह करा. तर पंधराने भाग द्या, पंधरा सखी नव्वद, ठीक आहे, पंधरा दोन्ही तीस आणि पंधरा एक पंधरा म्हणजे किती एकवीस सहा. डबल याला जर तुम्ही भाग दिला तर काय येणार आहे? साइन त्रिक अठरा येतो बघा. ठीक आहे, साइन त्रिक अठरा, किती बाकी राहतात? तीन बाकी राहतात, म्हणजे इथं आले हे बाकी भागिले ना सहा. ठीक आहे, याला पूर्णांकामध्ये आपण हे केलं आहे बघा, साइन त्रिक अठरा प्लस तीन जर केलं तर एकवीसशे सहा येतं. पण डबल याला तीन एक तीन, तीन दोन्ही सहाने जर भाग दिला, पूर्ण भाग दिला तर तो येईल तीन पूर्णांक एकशे दोन. किती वर्ष म्हणजे किती साडेतीन वर्षात तो कर्ज फेडेल. इथे तुम्हाला मुदत निघून आली. समजलं कसं केलं तर काय केलं आपण सूत्रामध्ये किमती टाकल्या, कॅल्क्युलेशन केले, एकवीसशे सहा आलं. आता तुम्हाला तिथे एकवीसशे सहा वर्षामध्ये जर तुम्हाला काढायचं झालं तर त्याला पुन्हा आधी सॉल्व्ह करावं लागेल. तर सहाने भाग दिला आपण तर बघा साइन त्रिक अठरा होतं बरोबर, अधिक तीन म्हणजे या डायरेक्शनला आपण जर केलं तर एकवीसशे सहा येतं बरोबर. तेच पुन्हा तीनशे सहाला याला पूर्ण भाग दिला तर तो एक आणि दोनचा येतो. ठीक आहे, म्हणून इथे साडेतीन वर्ष आपल्याला ॲक्युरेट आन्सर मिळेल. तर हे पूर्णांक सॉल्व्ह करता येईल.
आता समोर तुम्हाला ऑप्शनवाले सुद्धा मिळतील. तर बघा इथे काय काढलं आपण, मुदत काढली. ठीक आहे, पुढे बघा काय म्हणतोय, सहा हजार तीनशे पन्नास रुपये च्या रकमेवर वार्षिक साध्या व्याजाच्या किती दराने चार वर्षात मिळणारे व्याज तीन हजार दोनशे दोन रुपये केले जाईल. इथं काय काढायचं आपल्याला, दर काढायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, हे बघा किती दराने चार वर्षात, तर दरात दरात सूत्र काय काय होणार, एस I into hundred म्हणजे सरळ व्याज गुणिला शंभर भागीला काय येणार इथे प्रिन्सिपल आणि दुसरं काय टाइम येणार म्हणजे मुदत येणार. ठीक आहे, किमती टाका. SIMPLE INTEREST किती आहे, तीन हजार तीनशे दोन रुपये गुणिला शंभर भागीला प्रिन्सिपल किती आहे, सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि टाइम किती दिलाय, चार वर्ष. सॉल्व करायला घ्या. तर इथे जर तुम्ही भाग दिला कसं देऊ शकता, चार एक चार पंचवीस दोन गुणिला पंचवीस, ठीक आहे. आता पुढे आता सरळ सरळ याला असं जरी राहू दिलं तरी चालेल, अंडर कॅल्क्युलेशन मोठे होतील पंचवीस गुणिल्याचे, हे चार असेच राहू द्या, शंभर घ्या, शून्य शून्य कट करून घ्या, म्हणजे काय येणार पुढे इथे दोन शून्य. ठीक आहे, आता याला चारने पूर्ण संख्येने भाग देऊन घेऊया. चार एक चार, चार आठ बत्तीस होते. ठीक आहे, पूर्ण तेहतीसला जर भाग दिला चार आठ बत्तीस, एक उरेल चार दोन दहा होतील, चार दोन्ही आठ, त्याच्यानंतर पुन्हा दोन उरतील, चार पंचे वीस, बावीसमधून वीस गेल्यानंतर पुन्हा दोन उरणार नाही, चार पंचे वीस डबल, म्हणजे पूर्ण चारने जर तेहतीस हजार वीसला भाग दिला तर आठ हजार दोनशे पंचावन्न येईल. राहिलं काय, आता इथे तुम्हाला पूर्ण भाग द्यायचा, तर हा कितीने जाईल बघा, पंधरा जाईल. हे बघा पंधरा पंधरा नाही जाणार, किती द्यायचा, पाच आणि द्या, पाच एक पाच, सरळ पाच पाच आहे ना, सिम्पल होईल. पाच एक पाच, एक उरेल, पाच दोन्ही दहा, तीन उरतील पाच, पाच सात पस्तीस, ठीक आहे, एकशे सत्तावीस. वरी द्या, पाच एक पाच, तीन उरतील, तीस होतील, पाच सात तीस, दोन उरतील, पाच पाच पंचवीस. आणि आता झालेलं आहे लहानात लहान संख्या. आता बघा मित्रांनो, इथे पूर्ण भाग जाईल. जर एकशे सत्तावीस आणि सोळाशे एक्कावन्न जर पकडलं तुम्ही तर बघा बा एकशे सत्तावीस गुणा दहा केलं तर बाराशे सत्तर येणार आहे. पण असा कोणता वाढ म्हणजे सातच्या पाड्यामध्ये कुठे तुम्हाला शेवटचा अंक हा एकक स्थानी एक येईल तर तो येतो सात त्रिक एकवीस, बरोबर आहे. पण आता इथं जर तीनने भाग दिला तर तो जाणार नाही, पण तेराने दिला, एकशे सत्तावीस गुणिला जर तेरा केले बघा मित्रांनो तर तुम्हाला ते सोळाशे एकावन्न बघा, तेरा साती एक्क्याण्णव, त्र्याण्णव, तेरा दोन्ही सव्वीस आणि नऊ म्हणजे किती होणार पस्तीस, आचार्य तीन, तेरा एक तेरा, तेरा आणि तीन सोळा, म्हणजे पूर्ण तेराने भाग जाईल मित्रांनो. ठीक आहे, तेराने तुम्हाला इथे दर मिळाला तेरा टक्के. बघितलं ना कसं केलं तर सरळ फॉर्म्युला होता दर बरोबरचा आपला, simple interest into hundred divide by P into T. किमती टाकल्या आपण, सुरुवातीला काय केलं शून्य शून्य कमी करून घेतले, त्यानंतर गुणाकार करून घेतला, संख्या मोठ्या झाल्या होत्या मग आधी चारने भाग देऊन घेतला, तो आला आठ हजार दोनशे पंचावन्न. नंतर त्याला शेवट अंक पाच होता म्हणून पाचने भाग देऊन त्याला पुन्हा लहान करून घेतला आपण, जेवढं लहानात लहान करता येईल तेवढं, कारण की इझी करायचं आपल्याला त्याला. नंतर सोळाशे एक्कावन्न भागिले एकशे सत्तावीस आले होते, पूर्ण संख्या भाग देण्यासाठी आपण काय केलं तेराने एकशे सत्तावीस लागून तर सोळाशे एक्कावन्नचा भाग जातो, म्हणजे तेरा टक्के तुम्हाला तुम्हाला इथे उत्तर मिळालं. तिसरा प्रश्न आहे, सोमूने दहा हजार रुपये सावकाराकडून सात टक्के दराने सहा महिन्या सहा साध्या व्याजाने उसने घेतले. सहा महिन्याच्या साध्या व्याजाने, सरळ व्याजाने, आता काय सरळ व्याजाने सहा महिन्याच्या उसने घेतले. तीन वर्षानंतर त्याने सावकाराला किती रक्कम द्यावी? मित्रांनो सहा महिन्याच्या सरळ व्याजाने म्हणजे यानं काय वार्षिक नाही घेतलं, सहा महिने घेतलं. ठीक आहे, सहा महिने तीन वर्षाचे किती होतील? सरळ अक्षर तीन वर्षात सहा महिने किती होतील? ते डबल होतील. ठीक आहे, कारण की जर समजा तुम्ही इथे एक तर मग तुम्ही साठ टक्के दराने सहा महिन्याचे, तर याला डबल करून घ्या पर्सेंटेजला, म्हणजे काय इथं तुम्हाला सहा महिन्याचे साठ टक्के देणे, तर एका वर्षाचे किती होतील म्हणजे बारा महिन्याचे सात गुणिला दोन करावं लागतील, म्हणजे किती होणार चौदा टक्के वार्षिक होईल. असं तीन वर्ष द्यायचे. ठीक आहे, किती तीन वर्ष, तर तीन वर्षाचे किती होतील? चौदा गुणिला तीन किती बेचाळीस टक्के तुम्हाला तीन वर्षाचे व्याज द्यावं लागेल. तर बघा आपला फॉर्म्युला काय सरळ व्याजाचा, P into R into T, मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागीला शंभर. ठीक आहे, प्रिन्सिपल किती दहा हजार. इथं कळालं तुम्हाला साठ टक्के सहा महिने सरळ व्याजाने. आता याला आपण वर्षामध्ये कन्वर्ट केले, सहा महिन्याचे जर साठ टक्के तर बारा महिन्याचे किती होतील? सात गुणिला दोन किती किती चौदा टक्के. आता तीन वर्षाचे काढायचे आपल्याला, तीन वर्षाचे काय येणार मग चौदा गुणिला तीन केला आपण ते बेचाळीस टक्के पूर्ण. आर टी बरोबर काय ना बेचाळीस आणि भागीला शंभर दहा हजार, शून्य कटले, शंभर गुणिला बेचाळीस बेचाळीसशे रुपये व्याज, म्हणजे टोटल किती येणार रक्कम, रक्कम बरोबर काय येणार प्रिन्सिपल अधिक SIMPLE INTEREST, म्हणजे किती देणे चौदा हजार दोनशे रुपये आहे का ऑप्शनमध्ये? ऑप्शन क्रमांक सी तुमचं इथे अचूक उत्तर आहे. त्या रकमेवर पाच वर्षात आठ टक्के वार्षिक दराने जमा होणारे साधे व्याज तीन हजार चाळीस रुपये. किती पाच वर्षात वार्षिक दराने तीन हजार चाळीस रुपये जमा होतात सरळ व्याजाने, तर ती रक्कम शोधायची, म्हणजे आपल्याला काय करायचे ते प्रिन्सिपल काढायचं. तर फॉर्म्युला काय राहील आपला प्रिन्सिपल काढायचं म्हटल्यावर म्हणजे मुद्दल काढायची, फॉर्म्युला काय ना P equal to S I into hundred divide by R into T, म्हणजे काय दर गुणिला मुदत. तर सरळ व्याज किती आहे तीन हजार चाळीस गुणिला शंभर. आता इथे बघा पाच वर्षात आठ टक्के दराने म्हणजे पंचाठ चाळीस, शून्य शून्य कमी करा, यांचा गुणाकार करून घ्या, चारने भाग द्या. किती येईल? सात चौक अठ्ठावीस, दोन होतील सात चौक चोवीस, म्हणजे सात हजार सहाशे प्रिन्सिपल येईल. ऑप्शन क्रमांक पहिला तुमचा अचूक उत्तर आहे. बघा आता हा प्रश्न मला मी एक्झाममध्ये आलेच विचारलेत. आता हा प्रश्न होता तलाठीला मित्रांनो. हा मागचा जो हा प्रश्न विचारलेला आहे हा होता वन विभागाचा लेखापालला. तुम्हाला कोणतेच प्रश्न असे नाही की तयार केले, ते एक्झाममध्ये विचारलेलेच आहेत. हा प्रश्न आहे S S C G डीचा. ठीक आहे, तर बघा आता एस एस सी जी डीमध्ये प्रश्न कसे बनतात. एक विशिष्ट रकमेवर वार्षिक साध्या व्याज साध्या व्याजदराने मिळणारी रक्कम चार वर्षात तेरा हजार दोनशे आणि आठ वर्षात सोळा हजार चारशे रुपये दहा टक्के प्रतिवर्ष दराने साडेतीन वर्षात समान रकमेवर साधे व्याज शोधायचं आहे. म्हणजे बघा चार वर्षात ती रक्कम तेरा हजार दोनशे होती आणि आठ वर्षानंतर ती किती होते सोळा हजार चारशे. इथं पाहिजे रुपये रुपये, ठीक आहे, सोळा हजार चारशे. तर दहा टक्के प्रतिवर्ष दराने साडेतीन वर्षात ती रक्कम किती होईल हे शोधायचं आहे. म्हणजे जी प्रिन्सिपल आहे इथे आपल्याला प्रिन्सिपल दिलेलं आहे का नाही, तर आधी प्रिन्सिपल काढावं लागेल आणि त्यानंतर दहा टक्के दराने साडेतीन वर्षात किती होईल हे शोधायचं. तर कसं शोधणार प्रिन्सिपल? तर आधी काय करणार, या दोघांमधला आपण डिफरन्स काढणार. जो चार वर्षात तेरा हजार दोनशे झाली आणि आठ वर्षानंतर ती सोळा हजार चारशे झाली. तर बघा डिफरन्स काढण्यासाठी काय करावं लागेल, आठ वर्षात आधी किती झाली ती सोळा हजार चारशे, यातून काय करावं लागेल, ही वजा करावं लागेल, किती तेरा हजार दोनशे. किती येणार याचं दोन बत्तीसशे रुपये व्याज येईल या चार वर्षात. ठीक आहे, आता आपल्याला पहिली रक्कम चार वर्षानंतर किती झाली तेरा हजार दोनशे, बरोबर आहे. तर यातून काय करावं लागेल आपल्याला, तेरा हजार दोनशे मधून जर तुम्ही या चार वर्षात आणि आठ वर्षामध्ये जो डिफरन्स आला होता त्यातून जर तुम्ही वजा केला तर तुम्हाला ॲक्युरेट प्रिन्सिपल मिळेल. ते किती होतं दहा हजार रुपये होतं मित्रांनो. ठीक आहे, हे मिळालं काय प्रिन्सिपल. आता तुम्हाला फॉर्म्युल्यामध्ये फक्त ही रक्कम टाकायची प्रिन्सिपल मिळाल्यावर काय, S I equal to P into R into T divide by hundred, बरोबर. प्रिन्सिपल काय आले दहा हजार, रेट ऑफ इंटरेस्ट दिला दहा टक्के, टाइम दिला साडेतीन वर्ष. आता हे साडेतीन वर्ष कसे असे, त्याला आपण काय करू शकतो, फ्रॅक्शनमध्ये लिहायचं आहे आपल्याला. आता पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, सोळाशे पाच सुद्धा लिहू शकतो आपण याला. ठीक आहे, याला भागीला काय शंभर. ठीक आहे, शून्य शून्य कटला, दहा गुणीला शंभर करून घ्या, म्हणजे किती येणार, येणार हजार. ठीक आहे, हजार सोळा एक पाच, पाच एक पाच, पाच तीन दहा, म्हणजे हे येणार दोनशे, सोळा दोन्ही बत्तीस. ठीक आहे, किती येणार बत्तीसशे रुपये तुम्हाला सरळ व्याज मिळणार दहा हजारावर. ऑप्शन क्रमांक एक उत्तर आहे तुमचं. काय केलं आपण परत सांगतोय, शांतता ऐकून घ्या. दोन रक्कम दिल्या होत्या पण त्यांचं प्रिन्सिपल दिलेलं नव्हतं आपल्याला. चार वर्षात सुरुवातीला किती झाली ते ही रक्कम तेरा हजार दोनशे झाली आणि नंतर तीस आठ वर्षानंतर सोळा हजार चारशे झाली. म्हणजे आपल्याला मधून चार वर्षाचं अंतर दिलेलं आहे. तर या चार वर्षाचा अंतरमधलं किती व्याज गेलं ते आपण सुरुवातीला काढलं, त्याला किती बत्तीसशे रुपये. आता हे बत्तीसशे रुपये, आता चार वर्षानंतर तेरा हजार दोनशे झाली, तर या चार वर्षात सुद्धा तिचं बत्तीसशे रुपयेच व्याज मिळालं असणार. म्हणून काय झालं, आपण तेरा हजार दोनशे मधून बत्तीसशे वजा केले तर आपल्याला प्रिन्सिपल मिळालं. म्हणजे अगोदर प्रिन्सिपल किती असणार आहे, दहा हजार असणार आहे. दहा हजारावर त्यांना आता काय दिले पुढे दहा टक्के दराने साडेतीन वर्षात किती रक्कम सरळ व्याज मिळेल हे शोधायचं होतं आपल्याला. म्हणजे प्रिन्सिपलमध्ये आपण टाकलं, रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला, टाइम दिलेला तो घेतला, तर ते किती आलं बत्तीसशे रुपये. ऑप्शन क्रमांक फर्स्ट तुमचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हा पण एस एस सी जीडीचा प्रश्न आहे. बघा इथे सुद्धा त्याच प्रकारे तुम्हाला शोधायचं आहे, पण इथे तुम्हाला आधी काय करावं लागेल, प्रिन्सिपल घ्यावं लागेल. तर इथं काय दिलेलं आहे, साध्या व्याज व्याजाने ठराविक रक्कम दोन वर्षात किती झाली आठ हजार सहाशे चाळीस, तीन वर्षात किती झाली नऊ हजार सातशे वीस रुपये होते, बरोबर आहे. दोन वर्षात किती झाली आठ हजार सहाशे चाळीस आणि तीन वर्षात नऊशे सत्तर. तर डिफरन्स काढून घ्या किती गेली, तर सुरुवातीला किती होती सर्वात मोठी नऊ हजार सातशे वीस, लहान किती आठ हजार सहाशे चाळीस. आता इथे दोन वर्षात नंतर तिसऱ्या वर्षी ती नऊ हजार सातशे झाली, म्हणजे इथे एका वर्षाचा आपल्याला मिळणार आहे. वजावट केल्यावर काय येणार, बारातून चार गेले आठ झाले सात आणि शून्य, एक हजार ऐंशी रुपये तुम्हाला इथे मिळाली एका वर्षाची. आपल्याला किती वर्षाची पाहिजे, दोन वर्षाची, तर आपल्याला प्रिन्सिपल मिळणार. तर दोन वर्षाचे म्हटल्यावर काय, याला गुणीला दोन करा तुम्ही, दोन वर्षाची म्हणजे दोन गुणिला शून्य शून्य बे आठी सोळा, सोळाशे सहा हातचा आला एक, तो पुन्हा इथं आला एक, म्हणजे एकवीसशे साठ रुपये दोन वर्षाचा व्याज होईल. ते काय करायचं आपल्याला, प्रिन्सिपल काढायचं म्हणजे पहिल्या सरळ व्याजातून वजा करून घ्या. आठ हजार सहाशे चाळीस वजा दोन हजार एकशे साठ, शून्य चारातून सहा गेले, चौदातून सहा गेले उरले आठ, झाले एक, सहातून दोन गेले चार, आठातून दोन गेले सहा, सहा हजार चारशे ऐंशी हे आलं प्रिन्सिपल आलं. आता इथे सहा हजार ऐंशी कुठे कुठे, ऑप्शन डी मध्ये, ऑप्शन ए मध्ये. आता फक्त आपल्याला इंटरेस्ट शोधायचा. ठीक आहे, तर हे दोन्ही ऑप्शन तसे एलिमिनेट झाले. तर इथं सरळ दिलेलं काय, वार्षिक व्याजाचा दर सुद्धा काढायचा, ती रक्कमही शोधायची, रक्कम ती मिळाली. आता काय करायचं, दर काढायचा आपल्याला. दर बरोबर काय मित्रांनो, दर बरोबरचा आपला फॉर्म्युला काय काय येणार आहे, S I into hundred divide by R into T, sorry R into T नाही, पी इंटू टी. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, इथे आपल्याला एका वर्षाचं व्याज माहिती आहे, किती येते, एक हजार ऐंशी रुपये. ठीक आहे, ते आपण इथे घेणार आहे. काय घेणार, एक हजार ऐंशी रुपये हे व्याज, शंभर, प्रिन्सिपल किती सहा हजार चारशे ऐंशी गुणिला टाइम घेतला आपण एक, म्हणजे एक घ्यायची गरज नाही, गुणिला एक जरी असलं तरी ते सहा हजार ऐंशी येणार. शून्य शून्य कटला, पूर्ण रक्कम किती येणार आहे ती, गुणा जर दहा केलं तुम्ही एवढे येणार. खाली किती आहे, आता याला जर भाग, तर भाग जातो मित्रांनो, इथं बाराचा भाग जातो बघा, बारा पंचवीस साठ, बारा चौक अठ्ठेचाळीस आणि बारा नऊ एकशे आठ म्हणजे हे नऊशे. ठीक आहे, म्हणजे नऊशे भागीला चोपन्न. अजून भाग जातो का, जातो अठराचा जातो बघा, अठरा चूक नऊचा देता नऊचा द्या, साई नऊ चोपन्न, इथं सहा आले, नऊ एक नऊ म्हणजे शंभर, म्हणजे पन्नास छेद तीन सरळ सरळ. आता याला इंटरेस्टमध्ये करा, तीन एक तीन, फ्रॅक्शन व्हॅल्यू करायची आपल्याला काय, तीन एक तीन उरले किती दोन, सायन त्रिक अठरा म्हणजे सोळा, बाकी किती उरते दोन उरते, दोन तीन झाला तुमचा आन्सर. फ्रॅक्शन व्हॅल्यू तुम्हाला लिहिता आली पाहिजे. कसं करायचं सांगतो तुम्हाला इकडे.
कारण कसं होतं, काही विद्यार्थ्यांना येत नाही. आता बघा भाग देताना कसं करायचं, तर इथे पन्नास आहे, ठीक आहे, भागीला आपल्याला तीन दिला आहे, पहिल्यांदा आपण दिला तीन एक तीनचा भाग, ठीक आहे, म्हणजे ते उरले दोन, साइन त्रिक अठरा म्हणजे सोळा, ठीक आहे, ते दोन, म्हणजे पूर्ण बाकी किती गेला सोळा, ते घेतले असे सोळा, बाकी आली इथे आणि भागीला किती होतं तीन, म्हणजे सोळा पूर्णांक दोनशे तीन असं तुमचा आन्सर येतं. ठीक आहे मित्रांनो, असा भागाकार द्यायचा, अशी पूर्णांक व्हॅल्यू होईल सोळा पूर्णांक दोनशे तीन. कुठे आहे ते ऑप्शन क्रमांक डी मध्ये आहे, म्हणजे ऑप्शन डी तुमचं इथे उत्तर आहे. समजलं मित्रांनो? आवडला असेल मित्रांनो तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की तुमचं सबस्क्रिप्शन इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, thank you for watching.